Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अकोले तालुक्यातील कोतुळ या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्शभूमी सोहळा मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आलाय. 27 एप्रिल 1941 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोतुळ इथे जाऊन भारतामधील पहिली महिला परिषद त्यांनी घेतली होती. यावेळी कोतुळ येथील भाऊदाजी पाटील देशमुख यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा त्यावेळी सत्कार केला होता आणि हेच औचित्य साधत दिवंगत प्रेमानंद रुपवते यांनी या पदस्पर्शभूमी सोहळ्याची सुरुवात केली. त्यानंतर आज तागायत या सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्शभूमी सोहळा समिती हा सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्याचं काम करत आहे. सोहळ्यासाठी साहित्यिक प्राध्यापक जगदीश ओहोळ यांचं व्याख्यान संपन्न झालंय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवारत्न पुरस्काराचे यावेळी आयोजन करण्यात आलं होतं. हा पुरस्कार कोतुळ येथील एका गरीब कुटुंबामध्ये शिक्षण घेऊन अतिशय हालाकीमधनं आपले कष्ट आणि जिद्दीच्या जोरावरती महाराष्ट्र राज्याच्या विक्रीकर आयुक्त पद मिळवलेल्या संतोष उर्फ शिवा अशोक शेळके या युवकाला प्रदान करण्यात आला आहे. तसेच विशेष प्रावीण्य पुरस्कार डॉक्टर स्वप्नील साळवे आणि डॉक्टर तेजस्विनी पोपट सोनवणे यांना प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट संगराज रुपवते हे होते. तर या प्रसंगी शिर्डी लोकसभेच्या वंचितचे उमेदवार उत्कर्षाताई रुपवते, शेतकरी नेते डॉक्टर अजित नवले, उद्योजक सुरेशराव कोते, BJ Deshmukh, RPI उपाध्यक्ष विजयराव वाकचौरे, रविशेठ देशमुख, राजेंद्र देशमुख, संजय देशमुख तसेच शांताराम संगारे, चंद्रकांत सरोदे, सुरेशराव देठे, राजेंद्र गवांदे, रमेश शिरकांडे, पत्रकार सागर शिंदे आदींसह शेकडो अनुयायी या ठिकाणी उपस्थित होते. सचिन खरासी, 24 तास, अकोले.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.